नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरावर वनविभागाने फिरवला बुलडोझर. वनविभागाने कारवाई करण्याच्या अगोदर खोक्या भोसलेच्या घराजवळ मोठा पोलीस फौजफाटा दाखल केला होता. सतीश भोसले उर्फ खोक्या हा मागील काही दिवसांपूर्वी त्याने केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चर्चेत आला होता. त्यानंतर तो फरार झाला होता. अखेर पोलिसांना सापडला असून त्याला प्रयागराज येथून मुंबईत आणलं जात आहे. तर दुसरीकडे गुरुवारी या खोक्याच्या अनधिकृत घरावर वनविभागाने बुलडोझर फिरवलेला आहे. शिवाय मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी 7 दिवसांची मुदत दिली आहे. वनविभागाच्या जमिनीवर खोक्याने अनधिकृत घर बांधलं होतं, त्यामुळे वनविभागाने अखेर त्याला आता मोठी कारवाई त्याच्यावर केली आहे. मागील काही दिवसांपासून या खोक्याचे अनेक कारनामे समोर येत आहेत. घराजवळ मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला आहे. वनविभागाच्या जमिनीवर खोक्याचा बंगला आहे आणि कार्यालय देखील आहे. यावर आता वनविभागाने बुलडोझर फिरवला आहे. याआधी खोक्याच्या घरातून मांस, कोयते, शिकारीचे जाळे आदी साहित्य जप्त करण्यात आलं आहे. ज्या घरावर वनविभागाने कारवाई केली त्या ठिकाणी एक स्वतंत्र हॉल देखील होता, जिथे तो बैठका घ्यायचा आणि अनेक प्राण्यांची कत्तल करून मेजवानी देखील करायचा. ग्लास भवन अशी त्याच्या इमारतीची परिसरात ओळख आहे, कारण ती पूर्णपणे काचेची होती. खोक्याला आता शुक्रवारी सकाळी बीडमध्ये आणलं जाईल. शिरूर परिसरात त्याची मोठी दहशत आहे आणि त्यानुसार त्या परिसरात जे काही त्याने कारनामे केले त्याबाबत त्याचा जबाब घेतला जाणार आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.